नमस्कार. आयुष्यभर ज्यांनी पुस्तकांवर जीवापाड प्रेम केलं, ज्ञानासाठी उपासमार सोसली, पुस्तकांसाठी घर बांधलं, ते प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर एखादं पुस्तक जाळत असतील तर ते पुस्तक किती विखारी असेल, तर ते पुस्तक माणुसकीचा घात करणारं असेल, विषारी विचारांनी भरलेलं असेल. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगड जिल्ह्यातील महाड येथे बाबासाहेबांनी विषमता पसरवणाऱ्या मनुस्मृतीचं दहन केलं. त्यामुळं पंचवीस डिसेंबर हा फक्त एक दिवस नव्हता, तो होता हजारो वर्षांच्या गुलामगिरी विरुद्ध वैचारिक बंडाचा दिवस. मनुस्मृती म्हणजे मनूनं लिहिलेलं धर्मशास्त्र, ज्यामध्ये बारा अध्याय आणि सुमारे दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी श्लोक होते. पण हा ग्रंथ धर्म शिकवत नव्हता, तो असमानतेचा पायंडा पाडत होता, लोकांमध्ये अधर्म पसरत होता. मनुस्मृतीच्या पाचव्या अध्यायातील एकशे अठ्ठेचाळीसावा श्लोक सांगतो, स्त्रीनं लहानपणी वडिलांच्या अधीन राहावं, लग्नानंतर पतीच्या अधीन राहावं आणि पतीनंतर मुलांच्या अधीन राहावं. स्त्री कधीही स्वतंत्र असू शकत नाही, तिने स्वतंत्र असू नये, असा ह्या श्लोकाचा अर्थ होता. हा केवळ श्लोक नाही, ही आहे स्त्री गुलामगिरीची लेखी घोषणा. मनुस्मृतीमध्ये स्त्रीला धार्मिक अधिकार नाही, स्वतंत्र व्यक्तिमत्व नाही आणि तिचं कल्याण पुरुषाच्या सेवेतच आहे असं सांगितलेलं आहे. यामध्ये फक्त स्त्रियाच नाहीत तर शूद्रांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही, वेद ऐकण्याचा अधिकार नाही आणि प्रश्न विचारण्याची तर आपल्याला परवानगीच नाही. ब्राह्मणांसाठी वेगळे कायदे, इतरांसाठी वेगळ्या शिक्षा, एकाच गुन्ह्यासाठी ब्राह्मणाला किरकोळ दंड आणि इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे अमानुष शिक्षा. हा धर्म नाही, ही जातीयवादी दहशत होती. इतिहासकार नरहर कुरुंदकर स्पष्टपणे सांगतात की माझी भूमिका मनुस्मृती दहनाचं स्वागत करणारी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या कृतीचं समर्थन करणारी आहे, कारण हा ग्रंथ इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकात ब्राह्मणी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी घडवण्यात आला, पुढे करण्यात आला. बौद्ध विचारांचं वर्चस्व वाढत असताना ब्राह्मणांनी आपलं श्रेष्ठत्व टिकवण्यासाठी मनुस्मृतीचा आधार घेतला आणि काशीच्या ब्राह्मणांना सांगितलं गेलं की मनुस्मृतीला मूळ धर्मग्रंथ म्हणून प्रस्थापित करा आणि इथूनच मनुस्मृतीचा खोटा ढोंगी पवित्रपणा समाजावरती लादला गेला. माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या या विषमतावादी विचारांना पहिलं आव्हान जर कोणी दिलं असेल तर ते होते महात्मा ज्योतिबा फुले आणि निर्णायक आघात त्याच्यावर करणारे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब स्पष्टपणे सांगतात, म्हणूनच श्रमांचं विभाजन केलं नाही, त्यानं श्रमिकांचं विभाजन केलं. चातुर्वर्ण्य व्यवस्था म्हणजे बहुमजली इमारत, उतरंड, जिच्यामध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाही. म्हणूनच बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली.
मनुस्मृती जाळण्याचा केवळ सोहळा नव्हता, तो होता ब्राह्मण्य वर्चस्वाच्या वैचारिक किल्ल्याला लावलेला सुरुंग.
कागद जाळ.
बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली आणि देशभरात मनुवाद विरुद्ध मानवतावाद अशी चर्चा सुरू झाली. पुढे कांशीरामजींनी सुद्धा सांगितलं की हा समाज मनुवादी आणि मूल निवासी असा विभागलेला आहे. मनुस्मृतीच्या आधारावरती सहा हजार जाती निर्माण झाल्या आणि आजही मनुस्मृतीचं समर्थन करणारे तीन गट आपल्याकडे आपल्याला दिसतात. एक म्हणजे परंपरावादी आहे, दुसरा धर्मसत्तावादी आहे आणि तिसरा तथाकथित आधुनिक दांभिक आहे. नरहर कुरुंदकर म्हणतात, आधुनिक शिक्षणानं या लोकांचं मन आधुनिक झालं नाही, फक्त परंपरेचं समर्थन करण्यासाठी त्यांना नवे युक्तिवाद मिळाले. म्हणूनच बाबासाहेबांचा संताप रास्त होता आणि आजही मनुस्मृतीच्या ठेकेदारांचा विषमता पसरवण्याचा डाव छुप्या पद्धतीनं सुरू आहे, हे आपण सगळेजण पाहतोच आहोत. पण जे पुस्तक माणसाला माणूस म्हणून नाकारतं ते पुस्तक जपायचं नसतं, ते जाळायचंच असतं. म्हणूनच पंचवीस डिसेंबर हा केवळ इतिहास नाही, तो आहे बंडाचा, स्त्रीमुक्तीचा आणि मानवमुक्तीचा दिवस. पंचवीस डिसेंबर हा मनुस्मृती दहन दिन म्हणजे स्त्रियांना गुलामगिरीतून मुक्त करणारा दिवस आणि त्यामुळेच तोच खऱ्या अर्थानं स्त्रीमुक्ती दिन मानला जातो. या स्त्रीमुक्ती दिनाच्या देशातील तमाम महिलांना हार्दिक शुभेच्छा. आपण सगळे संविधानवादी जनता म्हणून आपण या पंचवीस डिसेंबरच्या निमित्तानं स्त्रीमुक्ती दिन साजरा करूया. सर्वांना जय भीम, जय संविधान.